वाखरी पालखी चौथऱ्यांची दुरावस्था, संत ज्ञानेश्वर माऊलीच्या चौथऱ्यासमोर दारूच्या बाटल्या. आषाढी यात्रा सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यासाठी पालखी मार्ग, पालखी तळांवरील सोयीसुविधा, रस्ते, चौथऱ्यांची व्यवस्था पाहण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांनी दौऱ्यावर दौरे काढूनही वाखरी येथील शेवटच्या मुक्कामाचे स्थळ असलेल्या पालखी तळावरील संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी चौथऱ्याच्या फरशा निखळून पडल्या आहेत. चौथऱ्यासमोर दारूच्या बाटल्या पडल्या आहेत. पालखी तळाचे पावित्र्य ठेवण्यात मुख्याधिकारी महेश रोकडे अपयशी ठरले आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आषाढी वारीत भाविकांच्या सोयीसुविधावर लक्ष केंद्रित केले आहे. जयकुमार गोरे आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सर्वाधिक बैठका घेणारे एकमेव पालकमंत्री आहेत. मात्र नगरपालिका मुख्याधिकारी महेश रोकडे आणि गटविकास अधिकारी सुशील संसारे आषाढी वारीचे काम व्यवस्थित करताना दिसत नाहीत. वाखरी पालखी तळावर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज या दोन प्रमुख संतांच्या पालख्यांसह मानाच्या इतर 8 पालख्या, शेकडो दिंड्या, पालख्या व वारकऱ्यांचा पालखी मार्गावरील शेवटचा मुक्काम असतो. त्यामुळे या ठिकाणी जवळपास 10 लाख भाविकांची मांदियाळी असते. या पालखी तळावर संत तुकाराम महाराजांच्या पादुका ठेवण्यासाठी मेघडंबरी तर माऊलीच्या पादुका ठेवण्यासाठी चौथरा बांधण्यात आला आहे. त्याची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी पंढरपूर नगर परिषदेची आहे. आषाढी यात्रा सोहळा 3 आठवड्यावर आला असताना त्याची दुरुस्ती होणे आत्तापर्यंत आवश्यक होते. त्या दृष्टीने पालकमंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह प्रमुख अधिकाऱ्यांचा दिवसाआड दौरा सुरू आहे. अधिकारी येतात, पाहणी करून जातात, सूचनाही देतात, मात्र त्यानंतर कामे होत नसताना दिसत आहेत. आता दुरुस्तीची, स्वच्छतेची कामे होणार नसतील तर वारकऱ्यांनी जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतर दुरुस्तीला सुरुवात होणार आहे का, असा सवाल वारकऱ्यांमधून केला जात आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.